नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि स्पेशली पीक विम्या संदर्भातील हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आपण मागच्या दोन तीन दिवसामध्ये पीक विम्या संदर्भातील एक व्हिडिओ टाकला होता. त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की पीक विम्याचे पैसे म्हणजेच जो काही रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठीचे जे काही पीक विम्याचे अर्ज होते त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला इथे सुरुवात झाली. तर त्या संबंधित आपण व्हिडिओ केला होता मित्रांनो. त्याच्यावरती भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या आहेत की आमचे पीक विम्याचे पैसे अजूनसुद्धा आमच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीयेत. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना ते पैसे कधी मिळणार, त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे का जमा झाले नाहीत, याच्या बाबतीतली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या, कारण की येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपले केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंग चौहान यांच्यामार्फत मित्रांनो राजस्थान येथून जे काही रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा जो काही pik vima होता मित्रांनो, त्याच्या पहिल्या हप्त्याचे पैशांचे वाटप राजस्थान येथून अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला करण्यात आले. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जवळपास आपण बघू शकतो इथे सोळा लाख बावीस हजार शेतकऱ्यांना याचा थेट फायदा झाला आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो रक्कम होती नऊशे एकवीस पॉईंट एकोणचाळीस लाख रुपये आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती इथे जमा करण्यात आले. तर मित्रांनो, याच्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही pik vima होता, जे काही रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम अशा दोघी हंगामचे जे काही pik vima होता, ज्यांचे पिकाचे नुकसान झाली होती, अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे येऊन गेले आहेत. परंतु मित्रांनो अजून सुद्धा बरेच सारे असे शेतकरी आहेत ज्यांना पीक विम्याचे पैसे अद्यापपर्यंत मिळाले नाहीयेत. तर मित्रांनो आता तुम्हाला सांगतो की पीक विम्याचे जे काही पैशांची वाटप आहे ती अजून सुद्धा चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत आपल्या पीक विम्याचे पैसे मिळाले नसतील तर मित्रांनो येत्या सात ते आठ दिवसांपर्यंत त्यांना पीक विम्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊन जातील. परंतु मित्रांनो याच्यामध्ये एक अट आहे, तर ती अट नेमकी कोणती आहे ती तुम्ही थोडी जाणून घ्या. आता मित्रांनो जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले नसतील तर सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट चेक करायची आहे. तर सगळ्यात आधी एक कन्फर्म करा मित्रांनो, जर तुम्ही pik vima आपला भरला असेल आणि तुमच्या पिकाचे जर का नुकसान झाले असेल तर त्या नुकसानाची तक्रार करणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो तक्रार कुठे करायची, जेव्हा तुम्ही आपला pik vima भरला होता आणि pik vima भरताना जेव्हा तुम्हाला ती पावती मिळाली होती मित्रांनो पीक विम्याची, तर त्या पावतीवरती एक टोल फ्री क्रमांक दिला होता. तर त्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून जर का तुम्ही आपल्या पिकाच्या नुकसानाची तिथे माहिती दिली असेल तर त्याच्यामध्ये सविस्तर तक्रार तुम्ही केली असेल तरच तुम्हाला मित्रांनो जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते तुम्हाला मिळू शकतात. आणि याच्यामध्ये दुसरा पर्याय होता मित्रांनो, जर तुम्ही एक पीक विम्याचं जे काही ॲप आहे मित्रांनो त्या ॲपवरती जाऊन जर का तुम्ही तक्रार केली असेल, आपल्या पिकाच्या नुकसानीचे जे काही फोटो आहेत ते तिथे तुम्ही अपलोड केले असतील आणि ते सर्व अपलोड केल्यानंतर तक्रार केल्यानंतर जेव्हा समोरचे जे काही अधिकारी आहेत त्यांनी तुमच्या शेतात येऊन जर पाहणी केली असेल आणि पाहणी झाल्यावरती तुमचं जे काही तक्रार आहे त्याचे जर सेटलमेंट केले असेल तरच तुम्हाला ते पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत मित्रांनो. जर अशा प्रकारची सर्व प्रोसेस तुम्ही केली नसेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत. अजून सुद्धा मित्रांनो जर तुम्ही अशा प्रकारची प्रोसेस फॉलो केली नसेल तर लवकरात लवकर ही प्रोसेस फॉलो करून घ्या, कारण की मित्रांनो जर तुम्ही आपल्या पिकाच्या नुकसानाची तक्रार केलीच नाही तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे कसे मिळणार. तर यासाठी मित्रांनो आता जर का तुम्ही मागचं जे काही तक्रार केली नसेल तर ती करून घ्या. आणि याच्यापुढे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच लक्षात ठेवायची, तर सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो आता जी काही पीक पाहणी आहे ती पीक पाहणी चालू आहे मित्रांनो, त्याची प्रोसेस चालू आहे. तर सगळ्यात आधी जर का तुम्ही अजूनपर्यंत आपल्या पिकाची पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला आता ती पीक पाहणी करून घ्यायची, आपले जे काही पीक आहे त्याचे नोंदणी करून घ्यायची मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही Pik vima जर अजून काही भरला नसेल तर pik vima तुम्हाला भरून घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुमचं भविष्यामध्ये जेव्हा पिकाचं नुकसान होतं, पिकाचं नुकसान झाल्यावरती जी पीक विम्याची पावती असते मित्रांनो ती तुम्हाला सांभाळून ठेवायची. त्याच्यावरती एक टोल फ्री क्रमांक असतो, त्याच्यावर कॉल करून मित्रांनो तुम्हाला तुमची जी काही नुकसान आहे त्या नुकसानाची रीतसर तक्रार करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जे काही ॲप असतं त्या ॲपवरती जाऊन तुम्हाला तिथे सुद्धा तुमची तक्रार करायची आणि तुमचं जे काही पिकाचं नुकसान झालं आहे त्याचे सर्व फोटो तिथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर मित्रांनो समोरचे जे काही अधिकारी असतात ते तुमच्या शेतामध्ये येऊन तुमचे पिकाचं जे काही नुकसान झालं आहे त्याची पाहणी करतील. ती पाहणी व्यवस्थितपणे झाल्यानंतरच मित्रांनो तुम्हाला जे काही पीक विम्याचे पैसे असतात ते इथे मिळत असतात. तर मित्रांनो ही प्रोसेस तुम्ही लक्षात ठेवायची तरच तुम्हाला जे काही पीक विम्याचे पैसे आहेत मित्रांनो ते तुमच्या खात्यामध्ये मिळू शकतात. आता मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी ही सर्व प्रोसेस केली आहे, सर्व काही प्रोसेस जी काही लिगली प्रोसेस असते ती स्टेप बाय स्टेप जर का केली असेल तरी सुद्धा तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे म्हणजेच रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचे पैसे जर का तुमच्या खात्यात आले नसतील तर तुम्हाला बिनधास्त राहायचं मित्रांनो. येत्या सात ते आठ दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होऊन जाईल जर तुम्ही रीतसरपणे तक्रार केली असेल तर तरच मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर मित्रांनो लवकरात लवकर जी काही प्रोसेस आहे ती तुम्ही कंप्लीट करून घ्या आणि तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा होतील त्याच्यासाठी थोड्या दिवस वाट बघा मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येऊन जातील. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजून जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.